सगळ्यांना आतमध्ये घालत. नाही नाही, मी अजिबात टाकणार नाही. सगळ्यांनी बाजूला, सगळ्यांनी बाजूला, सगळ्यांनी बाजूला.
बाहेर परिसरातील खेडकर यांचं हे घर, हा बंगला तुम्ही पाहू शकता आणि पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर ते खेडकर कुटुंबियांना बोलण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना बाहेर बोलवण्याचा प्रयत्न करतायत. दुपारी देखील पोलिसांनी हाच प्रयत्न केला होता.
हो दादा, कोण आहे का घरी?
दुपारी देखील पुणे पोलिसांनी हा प्रयत्न केला होता. आता पाहू शकता, पुणे पोलीस अजूनही अ, बंगल्यात जी कोणी लोक असतील त्यांना बाहेर बोलवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून अ, त्यांच्यासोबत जी नोटीस आहे ती नोटीस त्या लोकांना देता येईल. मात्र बंगल्यातून या पोलिसांच्या आवाजाला कुठलंही उत्तर मिळत नाहीये. हाच प्रयत्न पुणे पोलिसांनी दुपारी सुद्धा केला होता. नोटीस घेऊन या ठिकाणी पोलीस आले होते, मात्र पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या तेव्हा बाहेर आल्या होत्या आणि त्यांनी पावलं पोलीस त्यानंतर तब्बल दोन तास वाट पाहून जे आहे ते पुणे पोलीस माघारी परत गेले होते.
आतमध्ये असं चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विदाउट परमिशन.
तुम्ही परमे संपर्क केला का?
आम्ही कसं करू शकतो?
संपर्क केला होता का त्यांच्या घरातल्या?
नाही, संपर्क नाही आला, स्विच ऑफ.
आता रितसर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई होणार.
हो.
आता घरामध्ये कोणीच नाहीये का कोण आहे? तुम्ही काय बघितलंय का? कोण आहे?
नाही, घरामध्ये मला वाटतं कोणी नाहीये आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचा भंग झाला ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.
Thank you.
भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन अ, टाकलेलं आहे. त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत तिच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
होण्याची शक्यता आहे?
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे अ, परिवारजन अ, बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही अ, मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस अ, जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती
तुम्ही अ, क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हा.
कार अभी अ, उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. उन- वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी तब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ती आम्ही कारवाई करू, कठोर कठोर कारवाई करू.
परंतु आता अडीच तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना तीन तास.
दुपारी देखील तुम्ही या ठिकाणी सर, तुम्ही दुपारी देखील दोन तासापासून या ठिकाणी येऊन गेला.
आम्ही पण थांबलोय कारवाई.
तुम्ही तीन तास थांबलाय ना.
आम्ही पण थांबलो कारवाई.
सर, नोटीस आपल्या व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहोत, इथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
हो, पाठवणार आहे. अं, ना चिटकवायची तशी काही आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला अं,
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
काय नाही, त्यांनी अं, गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी अं, जमा करावी आणि आम्ही ती अं, रीतसर अं, गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
सर, एक सेकंड, नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.
अच्छा, ठीक.
ठीक आहे.